साबळे, अजितदादाबद्दल तू व्हिडिओ टाकू नको चुकीचा. तुला मस्ती आली आहे खूप. दादांनी जर ठरवलं तर आमदार पण होत नाही. तू कोण गंडू? दम असेल तर. दम असेल तर काय रे गणेश अजित पवार दलिंदरा आणि भिकारचोटा, मला आमदार नाही व्हायचंय. मला या जनतेच्या मनावर राज्य करायचंय. तुझ्या दादासारखी दादागिरी करून मला राजकारण नाही करायचं. मला समाजकारण करायचंय, समाजाला वर घेऊन जायचंय, समाजाला समजून सांगायचंय बाबा आपण ते करतोय ते चुकीचं आहे. आणि दलिंदरा, तुझ्यामध्ये एवढा दम होता तर आधी मला धमकी दिली, धमकी दिल्यानंतर ती धमकी तुझ्या अंगलट आली, नंतर तू मेसेज अनसेंड केले, पण माझ्याकडे रेकॉर्ड राहिलं ना, तुझ्या नंबर सहित माझ्याकडे रेकॉर्ड राहिलं. आणि एवढाच दम होता तुझ्यात तर ठेवायचा ना मेसेज तसाच. काळजी करू नको, तुझ्यावर कायदेशीर कारवाई तर शंभर टक्के होणार, पण तुझा दम पण मी काढणार. कारण की या असल्या बांडगुळ जे नेत्याची चाटतात ना, या दलिंदरामुळे सामान्य जनतेचं नुकसान होतं. सामान्य जनतेला आता कुठे कळायला लागले त्यांचे हक्क अधिकार, बोलायला शिकायला लागले, तर हे दलिंदर बांडगुळ जे नेत्याची चाटून चाटून लाल करतात, अगदी बुट बुड जिजून गेली ह्यांची चाटून, हे माझ्यासारख्यांना धमक्या देतात. अरे तुझ्या धमक्यांना घाबरणारा नाहीये रे मी. तुझ्या दादाला मी बोलू शकतो तर तू तर खूप अशी चि- चिल्लर गोष्ट आहे. आणि तुझ्या दादाला सांग, मला धमक्या देण्यापेक्षा, मला गोष्टी समजून सांगण्यापेक्षा स्वतः नीट वागायला. दादाची नाजायज अवलाद. आता काय काय बोलू शकतो मी, पण नाही बोलू शकत, सभ्यतेची पण गोष्टी असतात. आणि काय दम काढतो रे तू? जर तू काय काय म्हणला तू, गांडू म्हणला ना, तू जर एवढाच दम होता तर पळून नसता गेला ढुंगणाला पाय लावून. मेसेज डिलीट केले, अकाउंट प्रायव्हेट केलं, पण काळजी करू नको भावड्या, तुझा नंबर मला भेटलाय. आयुष्यात पहिल्यांदा मला धमकी देणाराचा नंबर भेटलाय. तुझ्यावर कायदेशीर कारवाई बी होणार आणि मला बघायचे तुला दादा किती वाचवायला येत आहेत.